माझे वडील गेले त्याच्यामुळे बाळासाहेबांचा फोन आला होता की ते गेलेत पण आम्ही आहोत तुमच्या. आणि प्रवक्ता म्हणून काम करताना कधीच साहेबांना माझ्यावर म्हणजे नाराज व्हायची वेळ आली नाही. उलट प्रत्येक वेळेला त्यांनी कौतुकच केलं. इतकंच नव्हे तर एकदा तर मी गेले ना प्रिया, तर त्यांनी मला जाताना एक कागदाचा गठ्ठा दिला, पाहिलेच तुझ्या किती बातम्या आल्या आहेत, मी सगळी कात्रणं काढून ठेवली आहेत त्याची.
अरे वा, कसं कसलं
कायम आम्ही हे पाळत आलो की सभापती किंवा अध्यक्ष यांचे जे निर्णय असतात त्यांचा रिस्पेक्ट केला पाहिजे. आज काही वेळेला मी बघते खेकसून बोलतात सभासद, त्या अधवा तद्वा बोलतात. त्या काही वेळेला माझ्या मनात अशी शंका येते की बाबा मी एक महिला असल्याने हे असे वागतात का काय. पण कवाडे जे बोलले की मी आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता आहे आणि मागे घ्यायची वेळ आली माझा फॉर्म, तर कोणासाठी घ्यायचा, तर मी नीलमताई गोऱ्ह्यांसाठी माझा फॉर्म पाठवला. आणि ती म्हणते की आता आम्हाला असं वाटतंय की आम्ही सुद्धा आमदार खासदार होऊ शकतो, कारण महिलांच्यासाठी हे विधेयक आलेलं आहे.
<laughs> किती छान विधेयक
त्यांनी तर म्हटलं की स्त्रीमुक्तीचा जाहीरनामा मी स्वीकारतो आणि त्याच्यानंतर मग पुढे अनेक सरकारांनी धोरणं केली. पण ही प्रोसेस फक्त महाराष्ट्रातली नाही आहे, देशामध्ये झाली, इतर राज्यांमध्ये झाली, परदेशात झाली. महिला धोरण प्रत्येक देशाने आणलेलं आहे.
आणलंय. कुठलंही काम जर चालवायचं असेल तर त्याला एखादी सिस्टीम असते आणि ही सिस्टीम चालवायची असेल तर ती कुणी चालवायची याच्यावरून ती कशी चालते हेही ठरतं. तुम्हाला वाटलं असेल की आज ही काय कन्फ्युजिंग बोलते, पण मी कन्फ्युजिंग बोलत नाहीये. महाराष्ट्राचं सगळ्यात मोठं सभागृह जिथे सगळ्यांचंच म्हणजे उमेदवारांसकटच नागरिकांचं, वोटर्स यांच्या सगळ्यांचं लक्ष लागलेलं असतं आणि या महाराष्ट्राच्या विधान परिषदेचं कामकाज बघणाऱ्या उपसभापती neelam gorhe आज आपल्याकडे आलेले आहेत. नीलमताई, स्वागत आहे तुमचं max woman मध्ये. मी जसं म्हटलं की कुठलंही कामकाज करायचं असेल तर दंडुका हा चालवावाच लागतो. आम्ही तुम्हाला बघतोय सभागृहामध्ये तुम्ही ज्या पद्धतीनं दंडुका चालवत आहात, आता याला बरेच वर्ष झालेली आहेत, पण तू या सगळ्यामध्ये म्हणजे हे सभागृह चालवताना अनेक संघर्षाचे कसोटीचे क्षण हे नक्कीच आले असतील. याच्यातला सगळ्यात कसोटीचा क्षण हा कुठला तुम्हाला आता जाणवतोय?
एक तर पहिली गोष्ट, दंडुका जो शब्द वापरला असतो तर मी ते नियम जे असतात विधान परिषदेचे नियम असतात, एक पद्धत असते, त्या प्रकारनी कामकाज केलं जर का तर त्याचा परिणाम वाढतो आणि सर्व सभासदांना त्याच्यात सहभागी होण्याची संधी मिळते. काही वेळेला काही राजकीय मतभेद असतात, त्यामुळे त्यांना ते मांडणं जसं गरजेचं असतं, तरीसुद्धा सभागृह वेठीला धरायचं एक किंवा दोन लोकांनी आणि इतरांचं कामकाजच होऊ द्यायचं नाही, अशी एक थोडीशी प्रवृत्ती काही वेळेला आपल्याला दिसते. आणि त्यावेळेला आम्हाला त्या त्या विषयांच्या मधला न्याय मिळवून देताना किंवा जे चुकीचं असेल, चुकीचं म्हणजे कायद्याच्या नुसार समजा एक प्रक्रिया चालू असेल, चौकशी चालू असेल, तर त्याच्यावर लगेच उत्तर देणं शक्य नसतं, तर त्याचं तारतम्य बाळगायला लागतं. आणि दुसरं म्हणजे हा जे नियम आम्ही वापरतो ते आम्ही स्वतः सभासद म्हणून वापरलेले आहेत, समजून घेतलेले आहेत, अनेक रुलिंग्स त्या त्यावेळेला दिलेली पाहिलेली आहेत.
त्यानंतर विधानसभेचं सुद्धा कामकाज तासन तास पाहिलेलं आहे आणि त्याच्यानंतर हे कामकाजाचे नियम हे जवळजवळ आम्हाला पूर्णपणाने आत्मसात झालेले आहेत असं म्हणता येईल. काही लोकांना अशी एक आयडिया करायची सवय असते की ते लाल पुस्तक हातात घ्यायचं आणि तो नियम नुसार मी हे नियमाने बोलतोय, पण ते नियमात नसतंच असं काही. <laughs> त्याच्यामुळे ते आता आम्हाला ती पण आयडिया कळते आणि त्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये सांगतो. दुसरं असं आहे की प्रत्येक सभासदाला बोलायला मिळालं पाहिजे. तिसरं महत्त्वाचं म्हणजे बरेचसे सभासद बोलताना त्यांचं लक्ष स्वाभाविकपणे मीडियाकडे, गॅलरीकडे बघून ते बोलत असतात. काय गाजेल, कशाची ब्रेकिंग न्यूज मिळेल, काय आपण कसं सटकावलं असेल, <laughs> आणि अशा वेळेला ते तात्पुरतं असतं. तुम्ही एकूण दिवसभरामध्ये जे कामकाज करता आणि त्या जनतेच्या हितासाठी जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट साध्य करता तेव्हा तो फक्त प्रसिद्धीचा एक छोटासा असा बुडबुडा नसतो, तर ते कायमस्वरूपी रुजलेला विचार असतो.
अगदी.
या दृष्टिकोनातून सभागृहात कामकाज व्हावं असं मला वाटतं आणि त्यानुसार मी प्रयत्न करते.
पण या सगळ्यामध्ये कसोटीचा एखादा क्षण तुम्हाला असं वाटतो का की इथे आपली कसोटी लागलेली, असं काही झालं होतं किंवा असं काही स्मरणात आहे तुमच्या?
हे अनेक वेळेला झालेलं आहे असं. ज्यावेळेला आम्ही विरोधी पक्षात होतो त्यावेळेला आमचे सभासद वेलमध्ये जायचे आणि आम्हाला मग आम्ही गेलं पाहिजे असं सांगायचे, तर अशा वेळेला पक्षासाठी जावं लागायचं. परंतु एक मात्र मी निर्णय घेतला होता कायम, आणि त्याच्यात मी डॉक्टर दीपक सावंत आमचे जे प्रतोद होते त्यांना मी त्याचं श्रेय देईन. ते मला म्हणाले ते ताई तुम्ही कधीही राजदंड हातात घेऊ नका किंवा राजदंडाच्या जवळ जाण्याचा प्रयत्नही करू नका, कारण शेवटी एक पार्लमेंटरियन म्हणून किंवा एक विधानसभा किंवा परिषदेचा सदस्य म्हणून जी गोष्ट कधीही कोणी करता कामा नये त्याच्यामधली ती एक गोष्ट आहे. आणि त्या दृष्टिकोनातून कायम आम्ही हे पाळत आलो की सभापती किंवा अध्यक्ष यांचे जे निर्णय असतात त्यांचा रिस्पेक्ट केला पाहिजे. आज काही वेळेला मी बघते खेकसून बोलतात सभासद, त्या अधवा तद्वा बोलतात, त्या काही वेळेला माझ्या मनात अशी शंका येते की बाबा मी एक महिला असल्याने हे असे वागतात का काय, आणि असं आहे.
बऱ्याचदा.
आणि त्याच्यामुळे त्यांना असं लाईटली घेतल्यासारखं काही सभासद करतात. तर काहींना असं वाटतं की आपण आवाज वाढवला की आपण घाबरून जाऊ आणि त्याच्यामध्ये बॅकफुटला जाऊ आणि अशा पद्धतीने अधवा तद्वा कसं करायचं. पण मी प्रवक्ता म्हणून अकरा वर्ष काम केलेलं आहे, मला कसं कुठे मांडायचं त्याचा अनुभव आहे आणि गप्प कसं बसवायचं तेही कळतं. आणि त्याला बाळासाहेबांचा आशीर्वाद होता, पक्षात त्यावेळेला उद्धवजींचं पूर्ण सहकार्य होतं आणि त्यानुसार मी खरं सांगायचं तर जो सामान्य माणूस बघणार आहे तो माझ्यासमोर न्यायाधीश आहे आणि त्या माणसापर्यंत तो विषय पोहोचवण्यासाठी माझी कायम भूमिका प्रवक्ता म्हणून पण राहिलेली आहे. आणि आजही मला अनेक लोक भेटले की म्हणतात की तुम्ही जे पद्धतीने मांडलं ते आम्हाला आवडलं, ही खरी मनाची समाधानाची गोष्ट असते. दुसरं असं आहे की आपण का मांडायचं, तर काय योग्य आहे, काय सत्य आहे ते मांडण्यासाठी आपला प्रयत्न असतो. आणि सभागृहामध्ये जर का तो विषय भरकटवून दुसरीकडेच कोणीतरी विषय नेत असेल तर ते होऊ न देणं हे सुद्धा सगळ्या जनतेच्या हिताचं असतं आणि त्या दृष्टिकोनातून माझा प्रयत्न असतो. कसोटीचा क्षण म्हटलं तर मला आजही आठवतं की मी ज्यावेळेला उपसभापती झाले त्यावेळेला ते बिनविरोध होऊ नये असा काहींचा प्रयत्न चालला होता. त्याच्यात दोन्हीकडचे लोक होते स्वाभाविकपणाने, काही माझे व्यक्तिगत ज्यांना माझ्याबद्दल रिझर्वेशन्स होते असे लोक होते आणि त्यांनी एका उमेदवार म्हणजे मान्यवर आहेत ते जोगेंद्र कवाडे, त्यांनी फॉर्म भरलेला होता.
आणि सभागृहात ते उभे राहिले तर अगदी सगळे श्वास रोखून असं ऐकत होते की ते आता म्हणतील की मी माझी उमेदवारी जाहीर करतोय. पण ते उभं राहिले आणि ते खरं तर रिपब्लिकन पक्षाचे नेते, त्यांच्याबरोबर मी जसं प्रकाशजींबरोबर काम केलं तसं काम केलं नव्हतं. त्या रामदास आठवले यांचं माझं आजही सहकार्य असतं अनेक वेळेला, तसंही काही नव्हतं, एक परिचय होता. पण कवाडे जे बोलले की मी आंबेडकरी चळवळीतला कार्यकर्ता आहे आणि मागे घ्यायची वेळ आली माझा फॉर्म तर कोणासाठी घ्यायचा, तर मी नीलमताई गोऱ्ह्यांसाठी माझा फॉर्म पाठी घेतो आणि माझी बिनविरोध निवड झाली. त्यामुळे उपसभापती पदाच्या मध्ये जेवढं भाजप shivsena यांचा सहयोग आहे तसं ज्या ज्या लोकांनी मला सहकार्य केलं त्यावेळेला काँग्रेस आणि एन सी पीनी त्यांना पाठिंबा देणार होते, पण कवाड्यांनी फॉर्म मागे घेतला आणि रिपब्लिकन पक्षासारखे असे लोक की जे अपक्ष आहेत किंवा छोटे सदस्य आहेत त्यांनी सुद्धा जे पाठिंबा दिला आणि विश्वास दाखवला त्याचं मला कायमचं तो कसोटीचा जो क्षण आहे त्याच्यात कोण मदतीला येतं आपल्या, तर अशा प्रकारची माणसं ज्यांच्यावर आपण खूप जीव लावला, ज्याच्यासाठी आपण प्रयत्न केला, मला माहीत नाही त्याच्यावरती लोक काय म्हणतील ते, पण त्यांचं कुठे ना कुठे अशी सहानुभूती किंवा पाठिंबा अप्रत्यक्षरित्या मिळतो.
तुम्ही चळवळीचा उल्लेख केला, मी त्याच्याकडे येणारच होते. तुमची पार्श्वभूमी म्हणजे शिवसेनेत येण्याआधी तुम्ही पुरोगामी चळवळीमध्ये सक्रिय कार्यकर्त्या होत्या आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही शिवसेनेत आलात तेव्हा तुमच्यावर खूप मोठी टीका झाली. आत्ताही मधल्या काळामध्येही तुमच्यावर टीका झाली. ह्या सगळ्या टीका तुम्ही हँडल कशा केल्या ना?
मुळात एक गोष्ट अशी की काही गोष्टी
आणि एक म्हणजे मधल्या काळामध्ये जेव्हा विद्या बाळ आणि या सगळ्यांची चर्चा झाली त्यावेळेसही त्यांनी हे कबूल केलं की चळवळीमधनं नीलमताई ज्या आहेत त्या राजकीयरित्या सक्रिय झाल्या म्हणून महिलांची चळवळ आम्ही किमान टिकवू शकलो आणि राजकारणात जाण्याचा निर्णय जो महिला चळवळीनं घेतला नव्हता तो चुकीचा होता हे त्यांनी मान्य केलं. आज या सगळ्या चळवळीतून पुन्हा शिवसेनेत, शिवसेनेतून आता तुम्ही उपसभापती, हा सगळा प्रवास जो आहे तो राजकीय आणि त्याची पार्श्वभूमी जी आहे ती चळवळीची, ह्या सगळ्याकडे तुम्ही नक्की कसं बघता?
मी त्याचे दोन तीन भाग करीन. एक म्हणजे शिवसेनेत जात असताना आपण विसरता कामा नये की त्यावेळेला द्विध्रुवीकरण झालेलं होतं. जॉर्ज फर्नांडिस, त्याच्यानंतर रामविलास पासवान, शरद यादव, त्याच्यानंतर नितीश कुमार, हे सगळे, इव्हन लालू प्रसाद यादव, जया जेटली, हे सगळे लोक जे समाजवादी चळवळीचा भाग होते ते सगळेजण बिगर काँग्रेसिझमच्या भूमिकेतून एन डी एच्या बरोबर म्हणजे जनता भारतीय जनता पक्षाबरोबर आलेले होते आणि shivsena त्याच्यात सोबत होती. एक दुसरं महत्त्वाचं म्हणजे मिथ्याकरण फार मोठं झालेलं होतं आणि समाजवादी चळवळीत आणि जे आपण पुरोगामी म्हणतो त्यांच्या अगदी ठाम अशा समजुती होत्या की ज्यातली एक समजूत होती की भाजप शिवसेनेचं गव्हर्नमेंट आलं की मनूचं ते राज्य आणतील. तर पंच्याण्णव साली माझ्या लक्षात आलं, पंच्याण्णव गेलं, शहाण्णव गेलं, सत्त्याण्णव झालं, काय मनूचं राज्य वगैरे काही येत नव्हतं. मनोहर जोशी सर, गोपीनाथ मुंडे सगळं महिलांच्या समाजातल्या मागासवर्गीयांच्या बाजूनीच बोलत होते. तर त्याच्यामुळे बोलत होते आणि करतही होते. त्यामुळे मला एक लक्षात आलं की बोलणं आणखीन वास्तव यात फरक असतो. आपले जे समोर चष्मे आहेत ना वेगवेगळ्या रंगाचे, त्याच्यामधून दिसणं आणि प्रत्यक्षातलं शासन काय करतंय बघणं या दोन्हीतलं अंतर असतं, ते मला जाणवलं.
तिसरं, पहिल्यापासूनच माझं म्हणणं होतं की फेमिनिझममध्ये जे म्हणतात की autonomy, so autonomy from men म्हणतात, autonomy from party, autonomy from religion and autonomy from the state. म्हणजे सरकारपेक्षाही आम्ही स्वतंत्र आहोत, कुटुंब संस्था किंवा पुरुष वर्गाच्या पासून पण आम्ही स्वतंत्रपणे भूमिका घेणार, सरकारपासूनही आम्ही वेगळे असणार. आणि या सगळ्यामध्ये मग मला प्रश्न पडायला लागला, स्वायत्तता का स्वतंत्रता? आणि मला असं वाटलं की स्वायत्तता म्हणजे पुरुषांच्यापासून स्वायत्त म्हणजे काय, मग वडिलांपासून स्वायत्त कसं होणार, मुलापासून स्वायत्त कसं होणार, मित्रापासून स्वायत्त कसं होणार, मग आपल्याला त्यांना राखीव जागा ठेवून आपण मग सगळं राज्य करणार आहोत का? किंवा दुसरीकडे मला असं लक्षात आलं की अपॉलिटिकल म्हणजे चांगलं आणि राजकीय म्हणजे वाईट, हा एक भिंत मध्ये झालेली आहे.
वाईट आजही तो समज आहे खरं
आणि महिला धोरणाच्या वेळेला सुद्धा सगळे म्हणायला लागले की हे कॉप्शन झालं म्हणजे तुम्हाला पवार साहेबांनी मान्यता दिली म्हणजे तुम्ही ते सगळं तसं झालं. असं नाहीये, शेवटी हे द्वंद्वात्मक आहे. त्यांनी तर म्हटलं की स्त्रीमुक्तीचा जाहीरनामा मी स्वीकारतो आणि त्याच्यानंतर मग पुढे अनेक सरकारांनी धोरणं केली. पण ही प्रोसेस फक्त महाराष्ट्रातली नाहीये, देशामध्ये झाली, इतर राज्यांमध्ये झाली, परदेशात झाली. महिला धोरण प्रत्येक देशाने आणलेलं आहे आणि त्याच्यामुळे महिला धोरण आपण केलं म्हणजे त्यांचा भाग झालो असं नाहीये.
आणलाय,
उलट आपण आपला स्वतंत्र असा अधिकार हा ठेवला पाहिजे. आणि म्हणून ॲटॉनॉमी फ्रॉम मेन किंवा ॲटॉनॉमी फ्रॉम the फॅमिलीपेक्षा इंडिपेंडन्स, स्वातंत्र्य भूमिका आणि समन्वय या दोन्हीच्या वरती मी काम केलं. मी त्यांना चूक वगैरे म्हणणार नाही, त्यांच्या त्यांच्या जागी त्या बरोबर होत्या असं मला वाटतं. पण परिणाम असा झाला की महिलांची पॉलिटिकल लॉबी न बनव बनवल्यामुळे स्त्रियांच्या चळवळीचे खूप छोटे छोटे तुकडे झाले आणि ते तुकड्यांच्यामुळे जेवढं परिणामकारकता होती ती कमी झाली. कारण आपण महिलांची व्होट बँक तयार केली नाही, एक मतदारांची महिलांची व्होट बँक केली नाही. आणि आज आपण चित्र बघतोय की ती महिला मतदारांची व्होट बँक स्त्री चळवळीने त्यांना सामावून न घेतल्यामुळे आज ती कधी काँग्रेसकडे तर कधी भाजपकडे झुकलेली दिसते.
अजूनही आपल्याला दिसत नाही खरं तर.
आणि अजूनही आज वरून म्हणजे जो प्रकाश आंबेडकरांच्या वर असताना जो तिढा होता माझ्यासमोर की प्रेशर ग्रुप politics का मेन मेन स्ट्रीम politics, त्याच्यामध्ये मेन स्ट्रीम politics मध्ये तुम्ही गेला नाहीत तर प्रेशर ग्रुपच्या मध्ये तुम्ही परिघावरतीच राहता, म्हणजे ज्या परिघाचं काम करता त्याच परिघावरती राहता.
आणि सिस्टीमचा भाग न बनता निर्णय घेण्याची ताकद अर्थातच येत नाही त्यामुळे.
नाही, सिस्टीमचा भाग बनण्यापेक्षा माझं म्हणणं संवाद, त्याच्यानंतर काही प्रमाणात सहकार्य आणि सहकार्य आणि त्याच्याबद्दल अजून परिवर्तन कायद्यामध्ये, धोरणांमध्ये, हे याच्यावरती तुमची वैचारिक ताकद तुमची पाहिजे. दुसरं, तुम्हाला मांडणी केल्यावरती कशा पद्धतीने अंमलबजावणी करायची याच्यासाठी या स्त्री आधार केंद्रासारखी संस्थाही माझ्यासमोर एक मॉडेल आहे की ज्याच्यात मी अनेक गोष्टींची अंमलबजावणी करताना काय काय प्रश्न येतील ते समजून घेते आणि ते सभागृहात मांडते. आणि तिसरं म्हणजे जेव्हा विरोध होतो तुम्हाला त्यावेळेला तुमची अजून तू म्हणतेस ना एवढे चॅलेंज कसं काय तुम्ही, जेव्हा तुम्हाला विरोध होतो तेव्हा तुम्हाला स्वतःला सारखं सिद्ध करत राहावं लागतं. ट्वेंटी फोर बाय सेवन तुमची परीक्षा चालू असते. काही लोकांना असं वाटत असतं किती दिवस नाचणार आहेत, किती दिवस अशा विरोध करणार, नाचणार म्हणजे नाचणारच म्हणत असतात ते. काहींना असं वाटत असतं की तुमच्या डोळ्यात अश्रू येत आहेत का, तुम्ही डिस्टर्ब होताय का आणि कशामुळे डिस्टर्ब करता येईल.
किती डिस्टर्ब होणार ह्याच्यात?
पण हे सुरुवातीला झाल्यावर ना मला सगळे पोरखे वाटायला लागले. मी असा विचार केला की आपण सचिन तेंडुलकर सारखं एक आदर्श ठेवावा की बाहेरून किती लोक ओरडत असले तरी ते डिस्टर्ब न होता जसं खेळावरती लक्ष ठेवतात तसं आपण आपलं जे ध्येय आहे त्याच्यावर आपण काम केलं पाहिजे.
फोकस.
आणि आपल्याला हे जर का आपण केलं नाही काम आणि राजकारणातला प्रतिकूलतेला अनुकूल जर का बनवलं नाही आणि आपण जर का निराश झालो तर आपोआपच जे विरोधकांना पाहिजे ते होतंय. आणि आज बघ खूपशा स्त्रिया सार्वजनिक जीवनात कमी काम करतात, निष्क्रिय होतात किंवा त्यांना मार्ग सापडत नाही. तर या सगळ्या गोष्टींच्यासाठी म्हणून सामान्य स्त्रीकडून जे प्रेम मिळतं किंवा कार्यकर्त्यांचा जो तुमच्यावर विश्वास असतो, नेते जे तुम्हाला जबाबदारी टाकतात, त्यातून तुमचं ऊर्जा वाढत जाते असं मला वाटतं.
जबाबदारी टाकण्याचा विषय बाळासाहेब ठाकरेंकडे, म्हणजे शिवसेनेत जेव्हा तुम्ही आल्या तेव्हा अतिशय महत्वाच्या जबाबदाऱ्या तुम्हाला त्यावेळेस दिल्या. बाळासाहेब ठाकरेंसोबत काम करण्याचा तुमचा अनुभव कसा होता?
बाळासाहेबांच्या सोबत कोण काम करत नसतं, बाळासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असतं. त्यामुळे सोबत वगैरे ते आमच्या फार मोठ्या स्थानी आहेत ते जे आहे ते, त्यामुळे त्यांच्या वाक्याचा अर्थ समजून घ्यायचा. ते जेव्हा म्हणतात की ठीक आहे हे काम कर तू, तर त्यांनी मला सांगितलं होतं की तीर्थक्षेत्र विकास या विषयावर तू लक्ष दे, कारण भाविकांना कोणी वाली नाहीये, तर त्यांच्या सोयी सुविधांसाठी काम करायला पाहिजे. तर त्याचा अर्थ मी समजून घेऊन मग खूप देवस्थानांच्यासाठी जेवढे शक्य तेवढं काम केलं. पण अनुभव म्हणण्यापेक्षा साहेबांचा अचूक असा अभ्यास होता, निर्दोष असं त्यांचं एक विचारधारा होती आणि त्यामध्ये ते थोडं जे काय बोलतील त्याचा अर्थ समजून घेण्याची आपली क्षमता पाहिजे. आपण त्यांच्या शब्दाचा अर्थ जर का वेगळाच घेतला तर तुम्ही स्वतः घसरून पडणार आहात. <laughs> त्याच्यामुळे स्वतः त्यांच्या म्हणण्याचा अर्थ समजून घेऊन आपण ते अप्लाय केलं पाहिजे, हे मला हळूहळू शिकले. आणि प्रवक्ता म्हणून काम करताना कधीच साहेबांना माझ्यावर म्हणजे नाराज व्हायची वेळ आली नाही. उलट प्रत्येक वेळेला त्यांनी कौतुकच केलं. इतकंच नव्हे तर एकदा तर मी गेले ना प्रिया, तर त्यांनी मला जाताना एक कागदाचा गठ्ठा दिला, म्हणजे पाहिलेच तुझ्या किती बातम्या आल्या आहेत, मी सगळी कात्रणं काढून ठेवली आहेत त्याची.
अरे वा, कसं कसलं भारी वाटलं असेल ना तेव्हा.
म्हणजे इतकं मला त्यांना कौतुक होतं माझं. प्रत्येक वेळा ते मला विचारायचे, तू तिथून तर कशी पोचलीस, मग उद्धवजीची उद्धवची सभा होती, मग तिथे तू आदल्या दिवशी चॉपरने गेलीस का? नाही मी साहेब बाय रोड गेले. मग किती तास लागले तुला, मग तू जातेस अशी सगळीकडे, मग बाकी तुझं सगळी व्यवस्था, तुझ्याबरोबर किती लोक असतात, असं त्यांनी जे प्रोत्साहन केलं त्याच्यामुळे मला माझे वडील गेले त्याच्यामुळे बाळासाहेबांचा फोन आला होता की ते गेलेत पण आम्ही आहोत तुमच्याबरोबर.
बारीक बारीक गोष्टींमधून
आणि काय सांगते तुला, योगायोग म्हणे मी की ज्या दिवशी बाबांचं श्राद्ध झालं, म्हणजे त्या दिवशी त्याच तिथीला बाळासाहेब गेले. त्यामुळे दोघांच्याही तिथीने एकाच दिवशी त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्यामुळे मग बाळासाहेब गेल्यावरती फार कठीण प्रसंग वाटला, म्हणजे खूप दिवस सुचत नव्हतं काही. आणि नंतर मग ज्या प्रश्नांना कधी उद्धवजी यांच्याकडे वेळ मिळाला नाही तर ते त्यांच्याकडे जायला लागेल असं वाटायचं, तर ते शक्य नव्हतं आता पुढच्या काळामध्ये. पण तरीही चालू राहिलं काम जे आहे ते, शिवसैनिकांचंही सहकार्य कायम राहिलं. आणि त्याच्यामुळे शेवटी पण तुमच्या लक्षात येतं की काही तुम्हाला अपरिहार्य असे राजकीय निर्णय घ्यावे लागतात आणि त्यानुसार मी ते घेतले. आणि हे बघ, मी किती जरी आस्तिक असले तरी माझा पुनर्जन्मावर विश्वास नाही आहे, त्यामुळे याच जन्मामध्ये न्याय मिळवायचा हे मी मान्य करते. आणि त्यामुळे त्याच्यासाठी एका जन्मात सात जन्म किंवा सात प्रकारनी काम करायला लागलं तरी आपला महिलांच्या प्रश्नाचा अजेंडा साध्य करण्यासाठी मी काही करीन.
मी महिला प्रश्नांकडेच ऍक्च्युली येणार होते. राजकीय व्यक्तिमत्व झाल्यानंतर बऱ्याचदा असं लक्षात येतं की सामाजिक चळवळींचा शिडी वापर म्हणून केला जातो आणि मग नंतर सामाजिक जे काही विषय असतात ते बऱ्यापैकी डावलले जातात किंवा खाली ठेवले जातात. तुमच्या बाबतीत मात्र तसं कुठेही झालेलं दिसत नाही. म्हणजे तुम्ही कुठल्याही पदावर असलात तरी महिला अत्याचार असतील, महिलांचे विषय असतील, हे खूप आत्मीयतेने तुम्ही म्हणजे त्याच्यावर काम करताना दिसतंय. जिथे मीडियाचं काम संपतं, ग्लॅमर चमचमाट जिथे संपतो त्याच्यानंतर तुम्ही काम सुरू करता, हे मी स्वतः अनेकदा पाहिलेलं आहे. तर ह्या सगळ्याचा बॅलन्स कसा ठेवता? म्हणजे आता एवढं महत्वाचं सभागृह सांभाळायला लागतं याच्या बरोबरीनं, आणि हे महिलांचे प्रश्न, मग ते प्रत्येक स्वरूपाचे प्रश्न, प्रत्येक बाई तुमच्याकडे येते, प्रत्येक, आणि महत्वाचं म्हणजे कायदेशीर रित्याही आपण त्यांना मदत करतो. ह्या सगळ्या म्हणजे दिसतं तितकं ते सोपं नसतं, बऱ्याच टप्पे गाठायला लागतात त्याच्या ह्याच्यासाठी, बऱ्याच पेशन्स लागतो. तो राजकारणामध्ये आल्यानंतर हा पेशन्स जपून कसा ठेवला?
एक तर पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला हळूहळू एक अशी माणसं जोडून घ्यावी लागतात की जी तुमच्याबरोबर दैनंदिन काम केलं नाही तरी तुमचा थिंक टँक म्हणून, तुमचे डुअर्स म्हणून, कामाचं प्रत्यक्ष अंमलबजावणी करणारे म्हणून समविचारी लोक कुठे आहेत. आणि आत्ता प्रियदर्शिनी जवळजवळ मी असं म्हणेन की शंभर ते दीडशे I P S अधिकारी आहेत महाराष्ट्रामध्ये की ज्यांना मी काम सांगितलं की अशा अशा मुलीवर अत्याचार झाला आहे, त्याच्यात अजून अटक झाली नाही आहे, तर ते साधारणपणे चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात त्याची अंमलबजावणी करतात. मी कुठली मंत्री नाही आहे, पण तरीसुद्धा हे ते करतात कारण ते माझ्या कामाला रिस्पेक्ट करतात. आणि ही माणसं गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये आमच्या कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमात भेटलेली आहेत, कुठे ना कुठे त्यांनी काम केलेले आहे, अशी माणसं आहेत. दुसरं, स्त्री आधार केंद्राच्या कार्यकर्त्या संख्येने थोड्या असल्या तरी एक तीस चाळीस जणांचा गट आहे की ज्यांना सांगितलं की बाबा अमुक ठिकाणी जाऊन तुम्ही भेटून यायचंय, तर एक्झॅक्टली काय बोलून महिलेचं कैफियत समजून घ्यायची हे त्यांची क्षमता आहे. तिसरं, उपसभापती कार्यालयातले किंवा शिवसेनेतले सुद्धा काही पदाधिकारी असे आहेत की ज्यांनी पूर्वी कुठे ना कुठे माझ्यावर मदत केलेली आहे, केसेस हाताळलेले आहेत, त्यांची कार्यपद्धती जी असते त्याचा एक उपयोग होतो. एन जी ओ सेक्टरमधले एक सत्तर ऐंशी संस्थांचे कार्यकर्ते आहेत की जे आता हे दुष्काळासारख्या प्रश्नांवरती ज्यांनी काम केलेले आहे आणि ते बरोबर जोडले जातात. तर त्याच्यामुळे अशा प्रकारनी तुम्हाला काम करताना ज्याला आपण म्हणू की बेरजेचं समाजकारण हे सुद्धा करावं लागतं आणि ते करताना जसं उपयोग होतो तसंच मला दुसरं असं वाटतं की माध्यमातून जे तुमची दखल घेतली जाते त्याचा खूप उपयोग होतो.
गरजेचं आहे खरं तर ते.
कारण ज्यावेळेला एक छोटी बातमी येते की त्या घटनेमध्ये लक्ष घातलंय म्हटलं की जे हस्तक्षेप करणारे राजकीय लोक असतात ते पाठी सारतात, त्याचा उपयोग होतो. फक्त माझी एक छोटी खंत अशी आहे की इतक्या महिलांना आरक्षण मिळालं, इतक्या महिला महापौर झाल्या, इतक्या महिला प्रवक्त्या झाल्या, किती महिला जिल्हा परिषद अध्यक्ष झाल्या, पण त्या जणी तिथल्या बर्न्स वॉर्डमध्ये जाणं, पॉक्सोच्या केसेसमध्ये मदत करणं हे काम फार विरळा करतात, जवळजवळ करतच नाहीत बऱ्याच जिल्ह्यांमध्ये असं मला दिसतं. फक्त सभागृहात बोलतात फार तर आणि आम्ही ठराव केला सांगतात, पण त्यांनी मदत करण्याचं काम जे करायला पाहिजे, हे पहा साक्षीदार संरक्षण कायदा आहे महाराष्ट्रात आणि आज शेकडो हजारो महिला अशा आहेत की ज्या पी आर एजन्सीला पैसे देतात स्वतःचे व्यक्तिमत्व सुधारण्यासाठी आणि काम करण्यासाठी. मग त्यांचं हे काम आहे की वेगवेगळे लोकसेवा कायदा असेल, माहितीचा अधिकार कायदा असेल किंवा साक्षीदार संरक्षण कायदा असेल, याचा उपयोग करून प्रत्यक्ष पीडितांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण उपयोग केला नाही तर कुठल्या लोकशाहीचं रक्षण करणार आहोत आपण आणि कुठले लोकप्रतिनिधी आहोत याचा सुद्धा विचार करणं खूप गरजेचं आहे. आणि तिथे मला असं वाटतं की जेव्हा आता आरक्षण येईल त्यावेळेला स्त्रीला या कामापासून पळून जाता येणार नाही, कारण स्त्रियांच्या जागृतीमुळे ही जबाबदारी आपल्यावर पडलेली आहे आणि ती जर का आपण पूर्ण केली नाही तर आज त्या घडीला महिला आरक्षणाचं जसं एक तृतीयांश आरक्षणाचं विधेयक आलंय तशा आमच्या बैठकीमधल्या मुली म्हणतायत, त्यातली एक तर सर्व्हायव्हर आहे रेप याच्यामधली, ती लॉयर झाली आता, आणि ती म्हणते की आता आम्हाला असं वाटतंय की आम्ही सुद्धा आमदार खासदार होऊ शकतो, कारण महिलांच्यासाठी हे विधेयक आलेलं आहे, हे महिलांच्यासाठी म्हणजे त्यांचा हा जो हौसला वाढलेला आहे, त्यांचे जे धाडस वाढलेले आहे ते माझ्या दृष्टीने फार महत्त्वाचे, प्रेशस आहे.
<laughs> किती छान विधेयक आलेलं आहे.
आणि त्याच्यामुळे मध्यंतरी जनरेशन इक्वॅलिटीचा ज्यावेळेला फोरम झाला त्याच्यात जगामध्ये सगळीकडे सत्तर ते ऐंशी हजार महिला ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर जमल्या होत्या, त्यांनी सगळा सोशल मीडिया चालवला. त्यामुळे मला आता पुढच्या काळामध्ये सामाजिक चळवळीची किंवा महिलांच्या चळवळीची काळजी वाटत नाही. मला असं वाटतं this will go ahead and ahead and ahead.
सामाजिक चळवळींची काळजी वाटत नाही असं जरी म्हणत असलात तरी आता जसं आपण म्हणतो की आरक्षणाचं विधेयक आलेलं आहे, पण जेव्हा आरक्षण खरोखरीच अंमलात आणण्याची वेळ येईल तेव्हा अशा ट्रेंड युवती असतील, मुली असतील, महिला असतील ज्यांना आता आशा वाटते, पण आशा जरी वाटत असले तरी स्वतःचं ट्रेनिंग त्यांनी कसं करावं अशा या शेवटच्या प्रश्नावर मी येते.
खरं सांगायचं तर याच्यावरती आपल्याला एक वेगळा इंटरव्ह्यूज करायला पाहिजे, कारण आत्ता त्यांना मतदारसंघात जिथून तिकीट पाहिजे त्याचा त्यांनी आधी ओळख केली पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. दुसरं, स्वतः स्वतःला आमदार म्हणून घोषित करण्याचा चुकीची गोष्ट करू नका. पक्षाने तिकीट द्यायचं असतं.
<laughs>
<laughs>
सोशल मीडियावर भावी आमदार म्हणून फ्लेक्स.
त्याच्यामुळे जनाधार आपला कसा वाढेल आणि लोकांकडून आपलं कसं नाव येईल हा एक विषय झाला पाहिजे.
दुसरं, संवाद कौशल्य फार महत्त्वाचं आहे आणि जेवढं आपण बोलतो तेवढंच ऐकून घेणं आणि लोकांच्या, गोरगरिबांचं, सामान्य लोकांचं म्हणणं ऐकून त्यांचा प्रश्न सोडवणं हे पण आवश्यक आहे. आणि आपण ज्या प्रतिनिधी आहोत त्या महिलांबरोबर सामान्य पुरुषांचे प्रतिनिधी आहोत हे लक्षात घेऊन त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठीची काय माझ्याकडे कला आहे, काय माझ्याकडे ज्ञान आहे, त्याच्यासाठी मी काय कार्यपद्धती करणार आहे, त्यामुळे त्याच्यासाठी जाऊन फक्त दादागिरी करून तो प्रश्न सोडवा असं सांगून प्रश्न सुटत नाही, तर तो प्रश्न कसा सोडवता येईल हे जेव्हा तुम्हाला सांगता येईल तेव्हा तुम्ही प्रशासक झालेले असाल.
निश्चितच मला असं वाटतं की नीलमताईंनी आज हे जे काही मार्गदर्शनपर दोन शब्द सांगितलेले आहेत हे अतिशय उपयोगाचे आहेत, कारण महिलांना ट्रेन करणारी संस्था किंवा यंत्रणा अजूनही अस्तित्वात नाहीये. नीलमताई, thank you so much, तुम्ही इथे आलात आणि आमच्याशी गप्पा मारल्या.
Thank you, धन्यवाद. तुम्हाला शुभेच्छा मनापासून.